मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाची सुनावणी सुमारे सतरा वर्षानंतर अखेर पूर्ण झाली. विशेष एन आय ए न्यायालयाने सुनावणी पूर्ण झाल्यानंतर या प्रकरणाचा निकाल देण्यात आला आहे. यानुसार मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. ठोस पुराव्याअभावी सर्वांची निर्दोष सुटका करण्यात येत असल्याचे यावेळी न्यायाधीशांनी म्हटले. मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपये आणि जखमींना पन्नास हजार रुपये देण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. या प्रकरणात भाजप नेत्या प्रज्ञा ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय निवृत्त, अजय राहिरकर, सुधाकर द्विवेदी, सुधाकर चतुर्वेदी आणि समीर कुलकर्णी यांची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. मालेगावमध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मशिदीजवळ मोटरसायकलवर ठेवलेल्या वाहनांवर स्फोटक उपकरणांमध्ये स्फोट झाल्याने सात लोक ठार झाले होते आणि शंभरहून अधिक जखमी झाले होते. विशेष न्यायाधीश ए के लाहोटी यांनी निकालासाठी आठ मे ही तारीख निश्चित केली होती, पण आठ मे रोजी खटल्यातील सर्व आरोपींना एकतीस जुलै रोजी न्यायालयात प्रत्यक्ष उपस्थित राहण्याचे आदेश दिले. खटल्यादरम्यान सरकारी वकिलांनी तीनशे तेवीस साक्षीदारांची चौकशी केली. त्यापैकी सदोतीस जण आपल्या जबाबावरून फिरले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.